आप डरी हुई हो? इनायत खानाने विचारले. जी, क्यों? गौराने लगेच इनायत खानाला मिठी मारली. त्याने तिच्या पाठीवरून हात फिरवला. क्या हुआ? मैंने सिर्फ आपको गले लगाया और आप डर गई. हुजूर, मुझे लगा मुल्ला फजल आए और उन्होंने मुझे पकड़ा है. मतलब? इनायत खानाने डोळे मोठे करून विचारले. वो जब भी मुझे देखते हैं तब कुछ अजीब सा महसूस होता है. असं वाटतं त्यांना मला मिळवायचं आहे. इनायत खानाने डोळे बारीक केले. गौरा स्पष्टपणे म्हणाली, ते सतत कामुक नजरेने माझ्याकडे बघत असतात. इनायत खान क्षणभर स्तब्ध झाला. गौराने स्वतःला सावरत लगेच मंचकावरून तो मदिरेचा पेला त्याच्या समोर धरला. तो तिच्याकडेच पाहत होता. वो मुल्ला फजल ऐसा गलत कदम उठाने की जरूरत नहीं करेगा. वो उसका अंजाम जानता है. इनायत खान कणखर आवाजात म्हणाला. फिर भी मुझे डर लगता है. तिने हळूच पेला वर केला. त्याने तिच्या हातासह पेला धरला आणि ओठांना लावला. मदिरेचा एक घोट प्यायल्यावर तो म्हणाला, आज के बाद वो आपके सामने नहीं आएगा, क्योंकि कल उसका सिर उसके गर्दन से उतार दिया जाएगा. शुक्रिया हुजूर, असे म्हणत तिने पुन्हा त्याला मिठी मारली. त्याने एका हाताने पेला तोलून धरत तिला आलिंगन दिले. तिने त्याच्या छातीवर डोके ठेवले. त्याने पेल्यातील मदिरा संपवली आणि पेला मंचकावर ठेवून तिच्या दोन्ही दंडांना पकडून तिला आपल्या मिठीतून काढले. तिच्या चेहऱ्यावर कामुक कटाक्ष टाकत तिच्या ओठांकडे आपले ओठ नेले. तो तिच्या ओठांचे चुंबन घेणारच होता, तितक्यात त्याला गरगरल्यासारखे होऊ लागले. त्याने आपले डोके पकडले. हुजूर, क्या हुआ? गौरा म्हणाले. कुछ नहीं, ये सिरदर्द, असे म्हणत त्याने डोके अधिक घट्ट दाबून धरले. मग गौराने आधार देत त्याला पलंगावर झोपवले. क्षणभरामध्येच त्याची शुद्ध हरपली. मग तिने खात्री करून घेण्यासाठी त्याच्या हातांना 2-3 वेळा हलवले. तो पूर्णपणे बेशुद्ध झालेला होता. मग गौराने उसासा टाकला. क्षणभर त्याच्या चेहऱ्याकडे पाहिले. त्याच्याकडे पाहताना तिचा चेहरा रागाने लालबुंद झाला होता. तिने एक जबरदस्त चपराक त्याच्या गालावर लगावली आणि एक शिवी हासडली. हरामखोरा, आमच्या राजांना संपवायचं नियोजन करतोयस, पण तुला कळलं देखील नाहीये तू स्वतः संपला आहेस. या सुरतेतला सगळ्यात मोठा भिकारी बनवलंय त्यांनी तुला. यापुढं आयुष्यभर तू शायस्ते खानासारखा जगशील. नजर खाली झुकवून डोळे बारीक करून तिने स्मित केले. मग ती पलंगावरून उठली, खिडकीजवळ गेली आणि स्वतःशीच बोलू लागली. बस काही करून ह्या माकडांचा मनसुबा राजांच्या पर्यंत वेळेआधी पोहोचायला हवा.
अबू वकार आमीन खानाची भेट घ्यायला त्याच्या महालात गेला होता. इनायत खान दारूच्या नशेतून अजूनही शुद्धीवर आला नसल्यामुळे अबूने आमीनला भेटणेच योग्य समजले होते. मुल्ला फजलने आमीनला इनायत खानाचे नियोजन समजावून सांगितले होते. मुल्ला फजल आमीन खानाला म्हणाला, हुजूर, अब आपको ही कमान संभालनी होगी. जैसे कि शिवाजी की फौज surat की ओर बढ़ेगी और आपको तोपें चलाने का हुक्म देना होगा. जी, कल अब्बा हुजूर ने बताया मुझे. मग आमीन खानाने अबू वकाराकडे पाहिले आणि म्हणाला, खुदा आपके साथ है अबू वकार, इंशाअल्लाह. अबूने आमीनला लवून मुजरा केला. मग आपल्या हातातला छोटा खंजीर दाखवला. इस खंजीर से अगर शिवाजी को हल्की भी जख्म हुई तो उसका बचना नामुमकिन होगा. आमीन खानाने स्मित करत त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाला, बस इसी खंजीर को अच्छे से छुपाइए. जी, खुदा हाफिज, खुदा हाफिज. असे म्हणत अबूने आमीन खानाला पुन्हा लवून मुजरा केला आणि तो आपल्या कर्तव्यावर निघाला. आमीन खान आणि मुल्ला फजलने एकमेकांच्याकडे पाहिले. जीत हमारी होगी सरकार, मुल्ला फजल म्हणाला. इंशाअल्लाह. आमीन खानाने डोळे बारीक करून अबू जात असलेल्या दिशेने पाहिले. आज अधिकच्या दुधाची मागणी का करण्यात आली? लालचंदने भटारखान्यातील आचार्याला विचारले. लालचंद आणि काशी भटारखान्यामध्ये दूध पोहोचवण्यासाठी आलेले होते. सुरतेला वेठीस धरले गेल्यावर देखील किल्ल्यामध्ये दुधाची अधिकची मागणी केली गेल्याने त्या दोघांना आश्चर्य वाटले होते. आचार्याने डोक्याला बांधलेले पागोटे सोडून गळ्यात लटकावले. मग भल्या मोठ्या कढईला चुलीवर ठेवत म्हटले, आज सुरतेचा मोठा विजय होणार आहे. त्या विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी इनायत खान साहेबांनी मोठ्या प्रमाणामध्ये मिठाई तयार करून ठेवण्यास सांगितले आहे. त्याने त्या कढाईमध्ये त्या दोघांनी आणलेले पिंप ओतले. मोठ्या चमच्याने तो ते दूध ढवळू लागला. त्या दोघांनी एकमेकांना पाहिले. मग काशीने आचार्याला विचारले, सुरतेचा विजय? कानाच्या वर अडकवलेली विडी चुलीतल्या एका लाकडाने पेटवत आचार्य म्हणाला, होय, शिवाजीवर सुरतेचा विजय. लाकूड पुन्हा चुलीत टाकत तो हसला. लालचंद आणि काशीने पुन्हा एकमेकांच्याकडे पाहिले. मग काशीने डोळ्यानेच लालचंदला इशारा केला. लालचंदने होकारार्थी मान हलवली आणि तो त्या आचार्याशी बोलण्यात गुंतला. काशी मात्र तिथून हळूच बाजूला झाला. तो भटारखान्याच्या आतल्या बाजूला गेला. तेव्हा मंबाजी पटकन त्याच्या समोर आला. तो घाईघाईने म्हणाला, काशी, देव संकटात आहे. टोचायला विषाचा काटा घेऊन गेलाय उंदीर. मंबाजी सांकेतिक भाषेमध्ये बोलत होता. ती भाषा उमगायला काशीला अजिबात वेळ लागला नाही. गौराने मंबाजीपर्यंत पोहोचवलेला संदेश त्याने काशीला दिला होता. काशी ते ऐकून थक्क झाला.
जरा घाई कर, मंबाजी म्हणाला. तो पुढे काय बोलणार तितक्यात काशी तिथून निघाला. तो पटकन लालचंद जवळ गेला. चला, आपल्याला निघावं लागेल. शिवाजीची माणसं आपल्या गाय पळवतील, त्याआधी आपण आपलं गोधन घेऊन surat सोडूया, चल. लालचंद हे त्याच्यासोबत निघाला होता. आचारी मात्र त्यांच्यावर हसून ओरडला, अरे काळजी करू नका, काही करणार नाही तो शिवाजी. आज मरणार आहे तो. शिवाजीराजे आज मरणार असल्याची बातमी संपूर्ण किल्ल्यात पसरली होती. त्या दोघांना आचार्याचे शब्द ऐकू गेले नाहीत. ते दोघेही वेगाने किल्ल्याच्या मुख्य द्वाराकडे निघाले होते. प्रातःकाळी गोपी तलावात स्नान आटोपल्यावर राजाने सूर्यपूजन केले होते. मग रात्रीच्या वेळी भिकाजीने आणलेले धन नायकांनी राजांना दाखवले. त्यावर राजांनी भिकाजीच्या नायकांच्या जवळ कौतुक देखील केले. मग पुढच्या नियोजनावर नायकांशी राजांनी चर्चा केली आणि राजे आपल्या शामियान्यात दाखल झाले. ते एकटेच होते. ते शामियान्याच्या खिडकीतून सुरतेमधील त्या दुमजली इमारती पाहत होते. तितक्यात नेताजी, नारोजी आणि संताजी शामियान्यामध्ये दाखल झाले. त्या तिघांनी राजांना लवून मुजरा केला. नेताजी पुढे सरकत म्हणाले, राजे, सैन्य आपल्या आदेशाची वाट पाहत आहे. सूर्य आता बराच वर आला आहे. तेव्हा आपलं पुढचं काय नियोजन आहे ते कळल्यास त्याची अंमलबजावणी करायला पुरेसा वेळ मिळेल. हा ह्या प्रश्नामागचा हेतू आहे. राजाने फक्त डोळे बारीक करत त्यांच्याकडे पाहिले. काशी बाजारपेठेमध्ये आला तेव्हा त्याने आपल्या डोक्यावरचे पिंप लालचंद जवळ दिले. लालचंद भाई, राजांना सूचित करावं लागेल, मी निघतो. त्याने लगेच आपल्या गळ्यातील उपरण्याने चेहरा झाकून घेतला आणि तो एका दुकानाबाहेर उभ्या असलेल्या व्यापाऱ्याच्या घोड्याकडे धावला. घोड्याला दुकानाबाहेरील खुंट्यातून सोडून त्याने घाईने घोड्यावर उडी घेतली. तो वेगाने घोडा पिटाळत निघाला. राजे, सैन्याला आता आपलं नियोजन सांगावंच लागेल, नेताजी म्हणाले. राजाने होकारार्थी मान हलवली आणि म्हणाले, आपल्या सैन्याला आधी भोजनाची व्यवस्था करायला सांगा. राजे, नेताजी पुढे काय बोलणार तोच राजे म्हणाले, भोजन आटोपल्यावर आपल्याला surat लुटायचे आहे. सगळ्या सरदारांच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर पसरली. सगळेच हसले. हाच आदेश ऐकण्यासाठी कान आसुसलेले होते राजे. नारोजी म्हणाले, होय राजे, आपण व्यापाऱ्यांना अभय दिल्यानं सैन्यासकट आम्ही सगळे देखील निराश झालो होतो, संताजी म्हणाला. त्यावर मान डोलवत राजे उत्तरले, व्यापाऱ्यांना आपण दिलेले अभय फक्त एका दिवसाचे होते. त्यांनी आपल्याला भिकेसारखी खंडणी दिली, त्यामुळे जितकी खंडणी तितक्याच कालावधीचे ते अभय होते.
राजांचे वाक्य ऐकून नेताजी सकट सारे सरदार हसले. वा राजे, उत्तमरित्या त्या व्यापाऱ्यांना थोपवून धरला आपण. नेताजी म्हणाले, आपण त्यांना अभय दिले नसते तर आपले सैन्य त्यांच्या घरापर्यंत पोहोचोस्तोवर त्यांनी आपापले धन वेगवेगळ्या ठिकाणी लपवून ठेवले असते. मग ते शोधण्यात आपल्याला वेळ खर्ची करावा लागला असता. राजे म्हणाले. यावर सगळ्यांनी सहमती दर्शवली. तितक्यात एक काशीद आला आणि तो पहारेकऱ्याच्या कानात कुजबुजला. मग तो पहारेकरी लगेच शामियान्यात गेला. राजानं मुजरा करून म्हणाला, राजे, इनायत खानानं त्याच्या वकिलाला आपल्या भेटीला पाठवलं आहे, सोबत नजराणा देखील पाठवला आहे. राजाने एक भुवई उंचावली, नेताजीकडे पाहिले आणि म्हणाले, फार उशिरा जाग आली या इनायत खानाला. मग पहारेकऱ्याकडे वळून म्हणाले, पाठवा त्याला. पहारेकरी बाहेर निघून गेला. क्षणातच अबू वकार राजांच्या शामियान्यामध्ये प्रवेश केला. त्याने राजांना पाहिले आणि मानेतून झुकून राजांना मुजरा केला. वेगाने घोडा पेटाळत काशी थेट छावणीत घुसला. त्याला राजांच्या सैनिकांनी अडवले, पण तरी सुद्धा त्याने घोडा थांबवला नाही. म्हणून एका सैनिकाने घोड्याच्या दिशेने बाण सोडला. तो बाण घोड्याच्या पायात घुसला आणि घोडा वेगाने खाली कोसळला. काशी देखील फरफडत जाऊन पडला. त्याच्या चेहऱ्याभोवती बांधलेले उपरणे निघाले. त्याचे वस्त्र उजव्या खांद्यावर फाटले गेले. त्याच्या हातातून रक्तस्राव होऊ लागला. स्वतःला सावरत तो उठला. अंगाला लागलेली माती झटकली. तितक्यात 8-10 सैनिकांनी त्याला घेरले. त्याच्या मानेभोवती तलवारी टेकवल्या. हे बघा, मला अडवू नका. एक अतिमहत्वाचा संदेश घेऊन आलोय. कुणाचा संदेश? एका पहारेकऱ्याने विचारले. आता काय सांगावं या विचारात काशी क्षणभर गप्प राहिला. मग म्हणाला, मी गणपतरावांचा खबरे आहे. मला अतिशय महत्वाची खबर त्यांना द्यायची. त्याच्या खुलाशावर सगळ्या पहारेकऱ्याने एकमेकांच्याकडे पाहिले आणि आपल्या तलवारी काशीच्या मानेवरून काढल्या. हेच आधी सांगितलं असतं तर, एक पहारेकरी म्हणाला. कुठे आहेत गणपतराव? काशीने विचारले. चल माझ्यासोबत. पहारेकरी त्याला सरदारांच्या तंबूकडे घेऊन गेला. अबू वकारने आपल्या हातामधील नजराण्याची थाळी समोर धरली. त्याच्या हातामधून थाळी घेतली आणि ती राजांच्या पुढे नेली. राजाने त्या थाळीला स्पर्श केला. मग संताजीने ती थाळी पहारेकऱ्याकडे सोपवली. राजे अबूकडे पाहत होते. अबू अदबीने म्हणाला, राजे, आपण सुरतेत पोहोचून देखील सुरतेच्या वैभवाला धक्का लावला नाही. जनतेला त्रास देऊन लुटमार करण्यापेक्षा तुम्ही श्रीमंत व्यापाऱ्यांना खंडणीची मागणी केलीत, ही तुमची महानता आहे.
राजाने नकारार्थी मान हलवली आणि म्हणाले, ही आमची संस्कृती आहे. आम्ही तुम्हा तुर्कीसारखे पशु नाही किंवा आमचे मावळे धनाचे लोभी नाहीत. जी राजे, आपल्या ह्या वर्तनामुळं इनायत खान साहेब अत्यंत प्रभावित झालेले आहेत. म्हणूनच त्यांनी आपल्यासाठी नजराणा पाठवला आहे. त्यासोबतच खंडणी म्हणून 90 लाख होन देण्याचं मान्य केलं आहे. राजांनी मान हलवली. राजे, इनायत खान साहेब खंडणीशिवाय आणखी मौल्यवान रत्न आपल्याला देऊ इच्छित आहेत, पण त्यांची एक अट सुद्धा आहे. कोणती अट? राजाने विचारले. आपण लवकरात लवकर surat सोडून निघावा, अबू वकारने सांगितले. राजांनी डोळे बारीक करून त्यांच्याकडे पाहिले आणि ते आपल्या करारी आवाजात कडाडले, तुझ्या मालकाला म्हणावे, आम्ही आमच्या मनाचे राजे आहोत. आम्ही आमच्या मर्जीने येथे आलो आहोत आणि आमच्या मर्जीने निघू. किल्ल्यामध्ये बसून आमच्या समोर त्याने अटी शर्ती मांडू नयेत. तुमचे surat आमच्या ताब्यात आहे, तेव्हा ज्या अटी असतील त्या आमच्या असतील. अचानक राजांचा बदललेला स्वर पाहून अबू रोखून पाहू लागला आणि क्षणात त्याने आपल्या अंगरख्याची पोटावरील फीत सोडून आत हात घातला. डोळे विस्फारून मोठ्याने हुंकार भरत त्याने वेगाने राजांच्या अंगावर झेप घेतली. त्याच्या हातातला खंजीर त्याने राजांच्या छातीवर नेला. राजांचा अंगरखा छातीवर रक्ताने माखला होता. राजांचे डोळे विस्फारले गेले. लगेच नेताजी, नारोजी आणि संताजी तलवारी उपसून पुढे आले. नेताजींनी त्याच्या पाठीवर तलवार आडवी चालवली. ते त्याच्या पाठीत तलवार खुपसू शकत नव्हते, कारण तो राजांच्या शरीरावर होता. त्याच्या शरीरातून आरपार निघालेली तलवार राजांच्या देखील पोटात खुपसली गेली असती. नारोजीने त्याच्या केसांना पकडून त्याला बाजूला ढकलले. राजांच्या छातीवर पसरलेले रक्त पाहून सगळेच काळजीत पडले. त्यांनी राजांना पकडून ठेवले. संताजीने तर संतापाने अबू वकारचे मुंडके तोडवले आणि तो ओरडून बोलू लागला, राजावर हल्ला, दगा, आमच्या राजावर हल्ला, आमच्या राजांच्या छातीवर वार केला. राजांच्या रक्ताच्या एकेका थेंबाचा बदला घेईन मी. या मोगलांना जिवंत राहण्याचा अधिकार नाही. सगळ्यांची मुंडकी छाटेल हा संताजी. तो त्वेषाने तलवार उपसून शामियान्या बाहेर गेला. राजावर हल्ला झाल्याची बातमी छावणीत वाऱ्यासारखी पसरली. सगळ्या सैन्यामध्ये संतापाची लहर उमटली. सगळे सैन्य छावणीकडे गर्दी करू लागले. झाडाजवळ बांधून ठेवण्यात आलेल्या कैद्यांकडे संताजी वळला. त्याने कैद्यांची कत्तल सुरू केली. त्याच्यासोबतच सदर सरदार देखील कैद्यावर तुटून पडले. ते सारे हिंस्र होऊन कैद्यांचे हात पाय छाटू लागले. संताजीने इनायत खानाच्या हेरांची मुंडकी उडवल्यावर तो अँथोनीकडे वळला. अँथोनीवर त्याने तलवार उगारली. ती तलवार तो अँथोनीच्या गळ्यात खुपसणारच होता. तितक्यात राजांचा आवाज आला, थांबा संताजी.
राजे शामियान्याबाहेर आले होते. त्यांच्या आवाजाने संताजी आणि इतर सरदारांनी कैद्यांची कत्तल थांबवली. सारे सैन्य राजांच्या भोवती गोळा झाले होते. राजे सगळ्यांना उद्देशून म्हणाले, काळजी करू नका, काहीच झाले नाही आम्हाला. नाही राजे, आज आम्हाला अडवू नका. तुमच्या रक्ताचा एक थेंब सुद्धा तुमच्या शरीरातून बाहेर आलेला आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही surat उद्ध्वस्त करू, सगळ्या मोगलांची मुंडकी कापून काढू. संताजी आवेशाने बोलत होता. त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू साचले होते. त्याची बुबुळे लाल भडक झालेली होते. त्याचे ते रुद्र रूप पाहून राजे गदगद झाले होते. आपल्या प्रती संताजीला असलेले अतोनात प्रेम पाहून त्यांचा कंठ दाटून आला होता. ते हळूच पुढे सरकले, संताजी जवळ गेले. शांतपणे त्याच्या खांद्यावर हात ठेवत त्यांनी त्याला आलिंगन दिले. संताजी, आम्ही सुखरूप आहोत. ना आम्हाला कोणती इजा झाली, ना आमच्या रक्ताचा थेंब सांडला आहे. संताजीने राजांच्या छातीवर पसरलेले रक्त पाहिले. पण राजे, आपल्या छातीवर रक्त. राजाने त्याचे वाक्य कापत म्हटले, ते रक्त आमचे नाही, इनायत खानाच्या त्या वकिलाचे आहे. काही क्षणापूर्वी इनायत खानाचा वकील राजांशी बोलत होता. तो राजांना म्हणाला, राजे, इनायत खान साहेब खंडणीशिवाय आणखी मौल्यवान रत्न आपल्याला देऊ इच्छित आहेत, पण त्यांची एक अट सुद्धा आहे. कोणती अट? राजाने विचारले. आपण लवकरात लवकर surat सोडून निघावे, अबू वकारने सांगितले होते. राजाने डोळे बारीक करून त्याच्याकडे पाहिले. मग त्यांची दृष्टी शामियानाच्या तोंडावर उभ्या असलेल्या नायकांच्याकडे गेली. ते कर पल्लवी भाषेमध्ये काशीने दिलेला संदेश राजांना सांगत होते. मग राजाने अबू वकारकडे पाहिले आणि कराऱ्या आवाजात ते कडाडले, तुझ्या मालकाला म्हणावे, आम्ही आमच्या मनाचे राजा आहोत. आम्ही आमच्या मर्जीने इथं आलो आहोत, आमच्या मर्जीने निघू. किल्ल्यात बसून आमच्यासमोर त्याने अटी शर्ती मांडू नयेत. तुमचे surat आमच्या ताब्यात आहे, तेव्हा ज्या काही अटी असतील त्या आमच्या असतील. अचानक राजांचा बदललेला स्वर पाहून अबू रोखून पाहू लागला आणि क्षणात त्याने आपल्या अंगरख्याची पोटावरील फीत सोडून आत हात घातला. डोळे विस्फारून मोठ्याने हुंकार भरत त्याने वेगाने राजांच्या अंगावर झेप घेतली. त्याच्या हातातला खंजीर त्याने राजांच्या छातीवर नेला. राजाने चपळतेने त्याचा हात वळवून त्याच्या हातातील खंजीर त्याच्याच छातीत खुपसला होता. त्याच्या त्या जखमेतून होणारा रक्तस्राव राजांच्या अंगरख्याला भिजवत होता. आम्हास आधीच त्याचा मनसुबा कळाल्याने आम्ही सावध झालो आणि त्याचा हल्ला त्याच्यावरच परतवून लावला. राजांचे बोलणे ऐकून सगळ्या सैन्याने एकच जल्लोष केला. हर हर महादेवच्या जयघोषाने सारा परिसर दणाणला होता. मग राजाने गर्जना केली, आमच्या बंधूंनो, आमच्या वीरांनो, या मोगलांचा हिशेब चुकता करण्याचा तो योग्य समय आता जवळ आला आहे. हर हर महादेव. सैन्याने पुन्हा जयघोष केला.
राजा आपल्या सरदारांकडे वळले. नेताजी, नारोजी, संताजी, चिमणाजी, परसोजी, गणपतराव म्हणजेच बहिर्जी, आपण सारे सैन्याला तुकड्यामध्ये विभागून ज्या ज्या व्यापाऱ्यांच्या घरावर, दुकानावर, गोदामावर निशाणे आहेत ते सारे लुटून आणा. अगदी झटकून रिकामे करा त्या व्यापाऱ्यांना. पण लक्षात असू द्या, सुरतेच्या सामान्य रयतेच्या घरात आपला एकही मावळा शिरता कामा नये, स्त्रीच्या अब्रूला हात लावता कामा नये. असे कृत्य करणाऱ्या आपल्या साथीदाराचे त्याच क्षणी मुंडके उडवा. आपल्या महान राजांच्या विचाराचे समर्थन करत सगळ्या सैन्याने परत एकदा जयघोष केला, हर हर महादेव.